असेल. एक स्थानिक संघ आणि एक नांदगाव पंचक्रोशी संघ. जय हनुमान आदिवासीवाडी शिगरे विरुद्ध उसरोली. दुसऱ्या फेरीतील दुसरा सामना चालू आहे आणि एक नंबर ग्राउंडवर मराठी सामना चालू आणि ओमकार ओमकार यांनी बरोबर खेळाडूला बाहेर काढलेला आहे. आता मात्र पियुष आपल्या वडील लोणाचा बोजा उतरवण्याचा जबाबदारी, जसं बँकेत काही बोजा असतो त्याच प्रकारे खेळात सुद्धा एक लोणाचा बोजा आला ते कमी करण्याचा प्रयत्न असेल आणि मात्र त्याच दृष्टीने चढाई करून त्यांनी दिनेश यांना अचूक टिपलंय. सात विरुद्ध तीन. सुंदर चढाई कोंड आंबोली संघाकडून. धनंजय नाईक यांच्या खांद्यावर जबाबदारी असेल. कोणत्याही परिस्थितीत विराज याला आपल्याला संघामध्ये उठवण्याची जबाबदारी त्यांची असेल, त्या दृष्टीने ते क्षेत्ररक्षण लावतील. कल्पेश हा सुद्धा रायगड जिल्ह्यात नावाजलेला खेळाडू आहे, त्याच्याकडे भरपूर असा अनुभव आहे आणि या अनुभवाच्या जोरावरच विराज गुंड यांना उठवण्याची जबाबदारी त्यांच्याकडे असेल. पुन्हा एकदा एक नंबर जर्सी परिधान करून कोंड आंबोली संघाकडून सने सुंदर चढाई म्हणावी लागेल सनेची, डाव्या कोपऱ्यातून उजव्या कोपऱ्यात. आणि आता मात्र थर्ड रेड सनील कोणत्या प्रकारे चढाई करते आणि ही चढाई थर्ड रेड म्हटलं की करो या मरो या परिस्थितीत कोण. आणि आणि आता मात्र नांदगाव संघाकडून सुंदर पकड. दोन विरुद्ध एक. पियुष सुंदर चढाई म्हणावी लागेल. विराज नंतर प्रेक्षकांच्या नजरेस विराज होतोय तो पियुष. आता मात्र सुंदर खोलो चढाई आणि धनंजय नाईक यांना बाद करून आणि आता सत कल्पेश सातापकर खोलवर चढाई कल्पेश सातापकर यांची.
चला याच्यानंतर होणार सामना एक नंबर ग्राउंडवर शिवलिंग वालवटी वर्सेस जय बजरंग खार माझगाव. आणि विराज विराज आपल्या संघासाठी काय करताय पाहूया. सुरुवातीपासूनच विराज याची आक्रमक चढाई आणि या आक्रमक चढाईच्या जोरावर त्याने शिवाई नांदगाव संघावर थोडासा बोजा दिला आणि आता मात्र विराजाची पकड आणि त्याला प्रत्युत्तर देतोय पियुष. आठ नंबर जर्सी परिधान करून दोन्ही संघ नावाजलेले आहेत, त्या दृष्टीनेच खेळ करतील. पुन्हा एकदा विराज बाहेर बसलो, त्याला उठवण्याची जबाबदारी कोंड आंबोली संघाकडे असेल. आणि सार्थक त्याला प्रत्युत्तर देतो सचिन. सचिन डाव्या कोपऱ्यात चढाई, हुलकावण्याचा हुलकावण्याचा गडवी मारण्याचा प्रयत्न आणि मला वाटतं रिक्त असते रिक्त असते परत त्याला प्रत्युत्तर देते कल्पेश सातापकर. आणि आता मात्र थर्ड रेड ओमकार उजव्या कोपऱ्यात खोलवर चढाई आणि आता मात्र धनंजय याने बरोबर त्याला रोखून धरलाय आणि मला वाटतं त्यात पकड. आणि दोन नंबर ग्राउंडवर आदिवासी शिगडे विरुद्ध उसरोली या संघामध्ये उसरोली हा संघ एक गुणावर आघाडी आहे. ते दोन्ही संघांनी लक्ष द्यायचं आहे. उसरोल संघाची एक गुणांची आघाडी आहे. दुसऱ्या फेरीनंतर या दोन्ही संघात सामने चारही सामने झाले इथे चालू आहेत. या ठिकाणी मध्यंतरपर्यंत दोन्ही जे सामन्यामध्ये एक एक गुणांची आघाडी आणि ही एक गुणांची आघाडी कोणाला यशस्वीरित्या कुठपर्यंत मजल मारते आपल्याला पाहायला मिळणारच आहे. दरम्यान पियुष आणि आता मात्र विराज विराज गुंड सुंदर चलक सुंदर चढाई म्हणावी लागेल. उजव्या कोपऱ्यात खोलवर चढाई, बोनस मारण्याचा प्रयत्न, पण ते असफल आणि पुन्हा त्याला प्रत्युत्तर देतो पियुष. मध्यंतरानंतर आपल्याकडे काहीशा गुणांच्या आघाडी होते आणि ते टिकवण्याचा प्रयत्न चढाई असेल. वारंवार चढाया पियुष विरुद्ध विराज. आणि आता मात्र खोलवर चढाई.
चालू सामना संपता क्षणी मैदान क्रमांक एक वर शिवलिंग वालवटी वर्सेस जय बजरंग खार मजगाव आणि मैदान क्रमांक दोन वर चालू सामना संपता क्षणी वादल खाडीकवाडा वर्सेस फ्रेंड्स क्लब मजगाव. दुसऱ्या फेरीतील शेवटचा सामना असेल वादल खाडीकवाडा फ्रेंड्स क्लब मजगाव. मैदान क्रमांक एक वर शिवलिंग वालवटी जय बजरंग खार मजगाव. मैदान क्रमांक एक वर अतिशय सुंदर लढत चालू आहे. जय हनुमान कोंड आंबोली वर्सेस शिवाई नांदगाव या दोन संघांच्या दरम्यान सुंदर चढाई करतोय विराज गुंड आणि बरोबर ओमकार गाणार याला टिपलेला आहे. सुंदर चढाई. सामना संपायला शेवटची पाच मिनिटं मैदान क्रमांक एक वर आणि सामना आहे तो समान गुणावर. दोन्ही संघ समान गुणावर आहेत मैदान क्रमांक एक वर. तसेच मैदान क्रमांक दोन वर सुद्धा अगदी कडवी झुंज पाहायला मिळतोय. जय हनुमान आदिवासी वाडी सिगरे वर्सेस जय हनुमान उसरोली या दोन संघांच्या दरम्यान.
Badal Khadikoda versus friends club Majgaon. मैदान क्रमांक दोन वर सुद्धा अतिशय रंगतदार लढत चालू आहे. जय हनुमान आदिवासीवाडी सिगरे वर्सेस जय हनुमान उसरोली या दोन संघाच्या दरम्यान. तर मैदान क्रमांक एक सुंदर अशी लढत चालू आहे. मैदान क्रमांक एक वर शिवाई नांदगाव वर्सेस जय हनुमान कोंड आंबोली या दोन बलाढ्य संघामध्ये. बालमित्र युवक क्रीडा मंडळ वांदे व ग्रामस्थ मंडळी वांदे आयोजित तालुकास्तरीय भव्य दिव्याच्या कबड्डी स्पर्धा माननीय श्री अजितभाई कासार पुरस्कृत ही भव्य दिव्याची तालुकास्तरीय कबड्डी स्पर्धा आज या ठिकाणी संपन्न होतोय. समाज मंदिराच्या भव्य पटांगणात सुंदर असं नियोजन या स्पर्धेचं बालयुवक मंडळानं केलेलं आहे.
या स्पर्धेसाठी प्रथम क्रमांकाचं पारितोषिक आहे दहा हजार व आकर्षक चषक, द्वितीय क्रमांक सात हजार व आकर्षक चषक, तृतीय क्रमांक चार हजार व आकर्षक चषक, चतुर्थ क्रमांक चार हजार व आकर्षक चषक, तसेच उत्कृष्ट उत्कृष्ट खेळाडू, उत्कृष्ट पकड, उत्कृष्ट बोनसपटू अशी या स्पर्धेतील बक्षिसं आहेत. तसेच या स्पर्धेतील विजेता आणि उपविजेता या दोन संघातील खेळाडूंना भिंतीवरील सोळा घड्याळ आहेत. या स्पर्धेतील विजेता आणि उपविजेता संघाच्या खेळाडूंना भिंतीवरील सोळा घड्याळ आहेत याची नोंद घ्यायची आहे. बघूया तालुकास्तरीय स्पर्धेमध्ये कुठला संघ या स्पर्धेवर आपलं नाव कोरतोय याकडे साऱ्या मैदान क्रमांक एकचा चालू सामना संपता क्षणी शिवलिंग वालवटी वर्सेस जय बजरंग खार मजगाव या दोन संघाच्या संघनायकांना आपले संघ तयार ठेवायचे आहेत. तसेच मैदान क्रमांक दोन वर दुसऱ्या फेरीतील शेवटचा सामना असेल वादल खाडीकवाडा फ्रेंड्स क्लब मजगाव या दोन संघांनी तयार राहायचं आहे. आणि मैदान क्रमांक एकचा सामना.